Future tense. मग हे जेव्हा आपण टेन्स अभ्यास करतो, त्याच्या अगोदर आपण क्रियापद, वर्ब नावाची एक गोष्ट शिकत असतो. मग ह्या वर्बमध्ये काय असतं? तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला माहिती आहे की वर्ब म्हणजेच एखादा ॲक्शन वर्ड असतो आणि पुन्हा ह्या वर्बचे तीन फॉर्म असतात, म्हणजे वर्तमान काळामध्ये वेगळा, भूतकाळामध्ये वेगळा आणि व्ही थ्री पास्ट पार्टिसिपल. जेव्हा एखादी घटना खूपच घडून गेलेली आहे तेव्हा आपण तो व्ही थ्री वापरतो. मग अशा प्रकारे वर्बचे तीन फॉर्म असतात आपल्याला माहिती, प्रेझेंट, पास्ट आणि पर्टी पास्ट पार्टी आणि पास्ट पार्टिसिपल्स. मग आता आपल्याला बघायचं आहे डू. डूचं आहे डीड आणि डन, गोचं आहे वेंट आणि गॉन, ईटचं आहे एट इटन, सीचं आहे सॉ सीन, मेकचं आहे मेड मेड, सिकचं आहे sought sought, sell sold sold, टेकचं आहे टूक आणि taken, break broke broken, sing sang sung, speak spoke spoken, think thought thought, write wrote written. Okay, आणि हे जे आहेत हे तुम्हाला छंदवाईजमध्ये आणि टेन्समध्ये खूप महत्त्वाचे आहेत, त्याच्यामुळे आवर्जून पाठांतर करा, लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.